स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की धनतेरसची उत्तर पूजा कशी करायची आहे. म्हणजेच काय, तर धनतेरसची आपण जी मांडणी केली आहे ती कधी उचलायची आहे, त्या सामानाचं आपल्याला काय करायचं आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर सगळ्यात आधी आपण सर्वांनी धनतेरसची पूजा केली असेल, आपण जी मांडणी केलेली आहे आता ही मांडणी कधी उचलायची, तर आपल्याला उद्याच ही मांडणी उचलायची आहे. उद्या सकाळी उठल्यानंतर हे मांडणी आपल्याला उचलायची आहे. धन्वंतरी देवांचा फोटो त्यांच्या जागेवर ठेवायचा आहे, जिथून आपण काढला असेल तिथेच आपल्याला हा फोटो ठेवायचा आहे. त्यानंतर लक्ष्मीची मूर्ती, फोटो, गणपतीची मूर्ती हे ज्यांच्या ज्यांच्या जागेवर आपल्याला स्थापन करायचे आहे. त्यानंतर जे धान्य आपण आज पूजेमध्ये घेतलेले आहे ते आपल्याला आपापल्या ठिकाणी सगळे धान्य टाकायचे आहेत, आपापल्या डब्यात आपल्याला टाकायचे आहे. त्याचबरोबर धने आणि गूळ यांचा आपल्याला काय करायचं आहे, तर हा नैवेद्य म्हणून तुम्ही खाऊ शकतात किंवा मग धन्यांच्या डब्यात धने टाकू शकतात, गुळाच्या डब्यात गूळ टाकू शकतात. यानंतर जे कलश आपण मांडलेला आहे त्याचं काय करायचं, तर जे पाणी आहे कलशातलं तर ते पाणी आपल्याला तुळस सोडून दुसऱ्या कुठल्याही झाडांना टाकायचं आहे. 1 रुपया आणि सुपारी जी आहे ते आपल्याला तशीच ठेवायची आहे. यानंतर जे नारळ आहे ते तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सुद्धा वापरू शकतात किंवा मग नवीन सुद्धा घेऊ शकतात. तर हे नारळ जे आहे ते फोडून तुम्ही प्रसाद खाऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला नारळ जे आहे ते फोडायचं असेल तर तुम्ही फोडू शकता. यानंतर जे फुलं आहेत, जे पानं आहेत ते आपल्याला निर्माल्यात टाकायचे आहे. तसेच जे आपण तांदूळ घेतलेले आहे कलशाच्या खाली, गणपती बाप्पांच्या खाली, हे सर्व तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. तर अशा प्रकारे आपण जी पूजा आज केली आहे त्याची उत्तर पूजा विसर्जन आपल्याला उद्या सकाळीच करायचं आहे. लगेच आता काहीही तिथून उचलू नका. तर अशा प्रकारे देवांना प्रार्थना करून, नमस्कार करून हे सर्व मांडणी आपल्याला उचलायचे आहे. अगदी साध्या पद्धतीने आपल्याला हे उत्तर पूजा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.